जामनेरचं ते गिरीश महाजन डबड ते म्हणताय जरांगे पाटला आम्ही लय लाड केले. काय लाड केले रे तो मग? तो काय मला कॉफी पाहिजे का? तो पाळणा बांधून त्याला झोका देतो तुम्हाला? तोच आंतरवालीला आला, आमचा चहा फुकट पिऊन गेला, वीस रुपयाची पाण्याची बाटली आमची पिऊन गेला. वीस रुपये आमच्यासाठी लय महत्वाचे आहेत. घामाचे पैसे ते मराठ्याचे, तुझ्यासारखे हरामीचे पैसे नाहीत आमचे. ते आमच्या ग्रामपंचायत मध्ये पोहे खाल्ले निघाले तो दातातले आणखी मला शिकवायला. त्याचे लय लाड केले. ते जत्रातला पंधरा रुपयाचा बेल्ट लावताय कमराला, इन करताय, चेडीवर कडीत चालतंय कुंकडे बी. दलिंदर सगळ्या दुनियाचं व्यासपीठावर बसल्या बसल्या झोपत आहे. मला शिकवायला निघाला. फडणवीस साहेब त्याला आवरा, पुन्हा जर बोलला तर गाठ मराठा संघ आहे. त्याच्या बी डोक्यात याय नाही. जामनेरचे त्याच्यानंतर मराठी आंतरवालीत आलेत. त्यांनी सांगितलं आम्ही कुणबी आहेत पण मराठीचे आहेत. तुमच्याबद्दल आमच्या मनात खूप माया आहे. आम्ही चौतीस टक्के तिथं तुम्हाला बोललेला आमच्या ही जिवारी लागले. आम्ही त्यांचेच आहेत पण यावेळेस बघतो त्याच्याकडे. आता घे वाजवून तुझं तूच. आता काय गरज आहे का बोलायची? त्याला काय बोललो का? ते मराठ्याचे एक दहा पंधरा आमदार, बाकीचे मराठ्यांच्या बाजूने उभा राहत आहेत. ते म्हणतात आमच्या नेत्याला बोलला. तुझा नेता आहे का जात आहे? हे आरक्षण कोण घेणार नाही. हे राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण आहे. राजकारणी मराठा सुद्धा घेणार आहे, नोकरदार सगळा मराठा समाज घेणार आहे, शेतकरी कष्टकरी मराठा सगळा घेणार आहे, व्यावसायिक मराठाही घेणार आहे. सगळ्यांचे लेकरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनणार आहेत. आणि तेच आपल्याला I S I P S दर्जाचे अधिकारी बनलेले आपले लेकरं आपल्याला बघायचे. आणि तुम्ही जातीचं काम करत असताना जातीच्याच लोकांना विरोध करणार तुमच्या नेत्यासाठी. तुम्हाला जाता जाता एक विनंती करून सांगतो, बेसावध राहू नका ना, आसपास बघा कोण नाही ते, मग तो कोणत्या पक्षाचा असो त्याला समजून सांगा. गाव खेडे सगळे पिंजून काढायला सुरुवात करा आता पुन्हा. त्याला सांगा आपल्या जातीचा प्रश्न आहे, राजकारण नंतर बघू. ही संधी आलेली ही संधी सोडायची नाही. ओबीसीतून आरक्षण एकदा मराठ्यांना मिळवून घ्या, पुन्हा आपलं आपलं राजकारण आपण आपलं करू. पण आज राजकारण करू नका, जातीच्या पोरांच्या पाठीशी उभा राहू. त्याच्या पाय पडून सांगा. जर त्यांनी नाही ऐकलं, नेत्याकडूनच ओढलं, त्याला पुन्हा दारात उभा राहून देऊ नका कधीच.
त्याला सरळ सांगायचं, ज्यावेळेस आमच्या पोरांना तुमची गरज होती त्यावेळेस तू नाही आला, आज निवडणूक आली तर नेत्यासाठी मत मागा मागायला आमच्या दारात आलाच कसं काय तू? आमचे पोरं मोठे होणार होते त्यावेळेस कुठे गेला होता? मग ग्रामपंचायत सदस्यापासून मंत्र्यांपर्यंत एकालाही सोडायचं नाही, कोणालाच दारात उभा राहू द्यायचं नाही. त्याच्याशिवाय आपले लेकरं मोठे होणार नाही. याबरोबर तुम्हाला आणखीन सांगतो, पुन्हा एकदा आपल्याला एकजूट दाखवण्याची वेळ आली तर एकत्र या. एकदा तुम्हाला हाक दिली होती त्यावेळेस दीड ते दोन करोड मराठी अंतरवालीला आले होते. जर फडणवीसांनी अशीच गुंडगिरी सत्तेच्या जोरावर त्या पदाचा गैरवापर करून दहशत आणि दडपशाही जर मराठ्यांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याची सुरू ठेवली तर पुन्हा एकदा आपल्याला पाच ते सहा करोड मराठ्यांना आता एकत्र यावं लागतंय. शक्ती दाखवल्याशिवाय पर्याय नाही. आपण नऊशे एकर रान बघितलंय सुद्धा, आपण दहा पॉईंट बघितले, त्यातलं एक कोणचा फिक्स करायचा आहे. आपल्याला पार्किंगला फक्त दोन हजार एकर रान लागतं, ते मिळत नाहीये. हे मिळाल्याच्या नंतर आपल्याला तशी वेळ मला नाही वाटत येईल एकत्र येण्याची, पण जर आली तर लेकरासाठी ताकदीनं गावाचे गावं बाहेर निघा, एका नाही घरी थांबू नका, झाडून पुसून गावं तिकडे आले पाहिजेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.